साठी पाणी बघायचं काम करतात, तर त्यांचा काही स्वार्थ नाही आहे.
हं. जमिनीचा थोडक्यात आपल्याला त्याचा अभ्यास पण करावा लागतो.
अभ्यास असतो या सगळ्या गोष्टींचा आणि शेवटी आपल्या नशिबाचा भाग, नशिबाचा भाग आहे.
हां, सगळ्या गोष्टी. हां, नशिबाचा भाग. नशिबापुढं
आणि दुसरी गोष्ट, आपले कर्तव्य प्रामाणिक हवेत, दुसऱ्यांचं चांगलं करण्याची वृत्ती हवी,
हं. हं.
तर आपल्या हातून सुद्धा चांगले सत्कर्म घडतात.
बरं. हो.
हे मला या चॅनल थ्रू सांगायचं आहे की आपले कर्तव्य प्रामाणिक हवेत, दुसऱ्यांचं चांगलं करण्याची वृत्ती हवी, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा सक्सेस भेटतं.
हो, हो. हो, बरोबर आहे. हं, हं. दुसऱ्यांचं आपण चांगलं.
हे आपल्या यशाचं म्हणतो ना गुरुकिल्ली, गुरुमंत्र आहे.
हो, हो.
एवढंच सांगायचं.
हो, छान वाटलं. संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्ही आल्या हं, हां.
अतिशय छान वातावरण आहे, मस्त वाटलं.
आणि तुम्ही आल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशीच माहिती आम्हाला देत जा आणि वाटलंच तर अ, पण अ, जेव्हा जसे जसे मला अनुभव तुम्हाला सांगायचे तसे तसे मी तुम्हाला शेअर केले, एवढंच अ, मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आणखीन अ, तुम्ही कायम कामी येत राहा आमच्याकडं आणि मी तुमच्या तुम्हाला पण सपोर्ट करत राहील, हेच मला सांगायचं आहे. आणखीन काही सांगू शकत नाही.
अतिशय छान आपण मला फीडबॅक दिलात, त्याबद्दल आभार.
हो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much. Thank you Viraj.